मी चोवीस तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गेली चार पाच दिवस झाले अ, अतिवृष्टीचा इशारा सरकारने दिला होता आणि अतिवृष्टीचा या ठिकाणी भरपूर ठिकाणी परिणाम झालेला आहे. आपण पाहतोय, मी अशा ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी अतिवृष्टीने एवढं पा- पाणी साचलेलं आहे. हा वहिवाटीचा रस्ता आहे, नेहमी इथनं जाण्या येण्यासाठी आहे. तर आपण बघतोय बघा, महाराज मंडळी असतील या स्थानिक या ठिकाणी येत आहेत, तर कशा पाण्यामधनं अ, कसरत करून यावं लागतं आणि हा रस्ता जो आहे तो अ, अतिशय तुडुंब पाण्याने भरलेला आहे. गेले तीन दिवस झाले हा प्रश्न आहे, कोणीही मार्ग लावत नाही. तिथले स्थानिक काही लोक आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय प्रश्न आहे तुमचा या ठिकाणचा?
संस्कार गुरुकुल शाळेचा हा भाग आहे पाठीमागे आणि जवळपास तुम्ही बघत असाल की इकडे एक सोसायटी आहे आणि संस्कार गुरुकुल शाळेच्या मागे जवळपास सत्तर ते ऐंशी घरांची लोकवस्ती आहे. या लोकवस्तीमध्ये यायला रस्ता तर नाहीच आहे, ड्रेनेजची सुविधा नाहीये. आता आपण साहेबांनी दाखवलं तसं बघतच असाल की पूर्ण म्हणजे लोक जे आहेत, विद्यार्थी आहेत, ते सगळं गुडघावर पाण्यामध्ये येत आहेत. तर हा जो त्रास होतोय तर याची प्रशासनानं काहीतरी सोय करायला पाहिजे, म्हणजे रस्त्यावरचं पाणी काढून द्यायला पाहिजे, ड्रेनेजची लाईन टाकायला पाहिजे. तसेच आमच्या भागात नळाच्या सुद्धा सुविधा नाहीयेत, घरांचे लाईट वारंवार जाते, हे पाणीची सुविधा नाहीये, याच्याकडे सुद्धा प्रशासनानं जे आहे ते लक्ष द्यायला पाहिजे. आणि सतत पाऊस असल्यामुळे लाईट सुद्धा या भागात कंटिन्यू जात आहे. तर ड्रेनेजची सुविधा, लाईटची सुविधा, म्हणजे ज्या बेसिक सुविधा आहेत त्या सरकारने, गव्हर्नमेंटने, प्रशासनाने द्यायला पाहिजेत. हीच आमची एक नागरिक म्हणून इथं विनंती आहे. जवळपास तुम्ही सोसायटी बघता, इथे शंभर दीडशे लोकांची सोसायटी आहे आणि शाळेचा रस्ता ऍटलिस्ट एवढा तरी नीट करायला पाहिजे प्रशासनाने, ती सुद्धा सुविधा करायला पाहिजे.
या ठिकाणी आपण बघतो स्कूलची बस देखील आलेली आहे.
आता बघा.
या बसमध्ये अनेक अ, प्रवासी पण आहेत आणि ही बस अतिशय म्हणजे पूर्ण चाक या ठिकाणी अ, तुडुंब पाण्याने भरलेले आहेत आणि याच्यामध्ये विद्यार्थी देखील आहेत. हे विद्यार्थी या ठिकाणी आता उतरतील, या बाजूला अ, विद्यार्थी उतरतील आणि या ठिकाणी आपण पाहतोय काही स्थानिक अ, मंडळी आहेत, जी महिला मंडळी लहान मुलं घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. अ, हे बघा, हे माझ्या मागे जर आपण बघितलं तर हे लहान मुलं आहेत आणि ह्या ताईंनी या मुलांसाठी एवढ्या जागेसाठी इथं पूर्ण शाळेची रहदारी आहे. साधारणतः अ, या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या साडेतीन चार हजार विद्यार्थी या ठिकाणी शिकतात. आणि अशा ठिकाणी काय समस्या आहे तुमची? तुम्ही रिक्षा केलेला आहे, तुमच्या मुलाला या ठिकाणी घ्यायला आलात, काय समस्या आहे?
मुलाची तब्येत बरी नव्हती, त्याच्याने अचानक शाळेतून फोन आला, मुलांना घेऊन जा. कसं यायचं ह्या परिस्थितीत पाण्यामध्ये, कसं चालत घेऊन जायचं मुलाला आपण? हं?
म्हणजे शाळेतनं अचानक फोन आला, मुलाची तब्येत बरी नाहीये, बस असून देखील बस बंद केलेली आहे. अशा ठिकाणी मुलाची तब्येत असते, यांनी अचानक रिक्षाला फोन केला आणि या ठिकाणी रिक्षा घेऊन आलेले आहेत. आपल्या बरोबर या या ठिकाणच्या महिला देखील आहेत, यांना पण आपण विचारूया किती दिवस झाले, काय काय समस्या आहेत?
आम्हाला खूप समस्या आहेत. आमचं आम्हाला ना रोड पण व्यवस्थित नाहीये आणि खूप त्रास होतो येण्या जाण्याला. इथे लाईट नाही आहे, चार दिवस झाले आमच्या इकडची लाईट नाही आहे, पाणी नाही आहे आम्हाला आणि म्हणजे खूप समस्या आहेत, आर्थिक समस्या खूप आहेत आम्हाला खूप.
निश्चितपणे अं, या ठिकाणी काही अं, विद्यार्थी आहेत. तू आता पाण्यात नाही आला ना, कसं वाटलं? किती पाणी होतं सांग ना, किती पाणी होतं? हा,
आमच्या
गुडघ्या एवढं पाणी होतं. भिजले का तुझे?
हो.
तुम्ही मधुकरी आहेत, मधुकरी मागायला आलेले आहेत.
हा.
इथे मधुकरी मागून तुम्ही भिक्षा करून या ठिकाणी अं, अध्यात्म शिकताय, तर असं पाणी कुठे बघितलं का तुम्ही?
नाही.
या ठिकाणी पाणी आहे.
हो.
मित्रांनो, म्हणजे अं, भिक्षा मागणारे, मधुकरी मागणारे विद्यार्थी या ठिकाणी यांचं अं, बघितलं आपण, यांच्या हातामध्ये मधुकरीचं एक सगळं आहे. पण अशा अं, परिस्थितीमध्ये हे लहान आहेत, अशा परिस्थितीमध्ये पण देखील त्यांना गुडघ्याभर पाण्यामध्ये येऊन या ठिकाणी मधुकरी मागावं लागते. विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, स्थानिक लोकांचा प्रश्न आहे, अशा अनेक लोकांचा प्रश्न या ठिकाणी आहे.
ऐन सणासुदीला सुद्धा लाईट वगैरे येतो राहत नाही. आम्ही तीन तीन चार चार दिवस अंधारात राहून इथं आम्ही इथं उपजीविका करत राहतो. पण या इथल्या स्थानिक किंवा इथले ग्रामपंचायत सदस्य किंवा आमदार खासदार अजून यानं कोणीही इथं येऊन याची कोणी पाहणी केली नाही किंवा लक्ष पण दिलेलं नाही. तर आम्ही इथं राहून घरं घेऊन आम्ही पश्चाताप करण्याची वेळ आली असं आम्हाला वाटते. आज तीस तीस लाख पन्नास पन्नास लाख रुपये घेऊन खरेदी करून घरं घेतली, पण इथं रस्त्याचा बी रस्त्याचा प्रॉब्लेम अजून सॉल्व्ह झाला नाही किंवा पाणी पाण्याची सुविधा नाही किंवा कुठल्याही प्रकारची इथली सुविधा नाही. तरी तिथल्या स्थानिकांनी याची दखल घेऊन त्वरित कमीत किम किमान रस्त्याची तरी सुविधा करून देण्यात यावी आणि लाईट का तर इथं सगळा परिसर इथं शेती शेतीचा आहे, तर साप वगैरे रस्त्याने सारखे येतात, लेकरं लहान लहान मुलं शाळेतून जा ये जा करतात, त्याच्या त्याचा तरी किमान विचार करून या माझ्या मागणीचा प्रशासनानं थोडीशी तरी दखल घेऊन याचा पाठपुरावा आम्ही तर नेहमी नेहमी करत आलेलोच आहे, पण अजून कोणी आमच्याकडे मागणीकडे लक्ष केलेलं नाही.
हा संस्कार गुरुकुल घोलपवस्ती या ठिकाणचा एरिया आहे, या आळंदी या ठिकाणी तुम्ही बघत आहे न अक्षरशः नदीचं रूप आलेलं आहे आणि या ठिकाणी अ, लाईट तसेच या पाण्याची व्यवस्था अ, प्रशासनातर्फे करण्यात यावी, याची दखल घेण्यात यावी अशी विनंती करत आहे.
या ठिकाणी रिक्षा देखील बंद पडला आणि गाडी देखील या ठिकाणी बंद पडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या विद्यार्थ्यांनी यायचं कसं, हा एक मूळ प्रश्न आहे. खरं तर रिक्षामध्ये येऊन रिक्षा देखो, रिक्षामध्ये पूर्णपणे पाणी अं, गेलेलं आहे आणि एक गाडी बंद पडून त्या मित्राने परत ढकलत गाडी नेलेली आहे. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी चालू आहे. खरं तर या ठिकाणी शासनाने, प्रशासनाने लक्ष दिलं गरजेचं आहे. हे बघा, आपण रिक्षामध्ये पूर्ण पाणी गेले, त्या रिक्षावाल्याचा पूर्ण बूट भरलाय. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. नेहमीच हा प्रश्न आहे. या ठिकाणी रस्ता अं, व्यवस्थित नाहीये, पाण्याने तुडुंब भरलेला आहे, गाडी बंद पडत आहेत आणि लाईटची देखील या ठिकाणी सोय नाही. गेली चार दिवस झाले इथले स्थानिक जे आहेत ते विदाऊट लाईट राहत आहेत आणि म, त्यांच्या प्रश्नांकडे कोणीच उत्तर देईना किंवा कोणी पाहिनाय. ग्रामपंचायतला फोन केला, सदस्यांना फोन केला, आमदार खासदारांना फोन केला तरी देखील कोणी यांच्याकडे लक्ष देणार. हा असा प्रश्न कुठपर्यंत राहील? या ठिकाणी या पूर्ण चऱ्होली खुर्द गावातील अ, घोलपवस्ती असेल, संतनगर असेल, शिवसृष्टी कॉलनी असेल, तनिष सृष्टी असेल किंवा अ, भक्ती अ, तनिष भक्ती असेल किंवा इतरी जी काही कल्पतरू असेल, अशा अनेक सोसायट्यांचा प्रश्न जो आहे ना तो गटर लाईन आणि सांडपाण्याचा आणि पाणी पुरवठा या ठिकाणी नाहीये. तर असा प्रश्न जो आहे लवकरात लवकर म, शासनाने मार्गी लावावा आणि या ठिकाणी या लोकांना या मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या सुविधा पुरवाव्यात अशी या स्थानिक लोकांची मागणी या ठिकाणी अ, ग्रामपंचायत असेल, सदस्य असेल किंवा येथील सर्व ग्रामस्थ असेल. बघा, आपण शाळेची बस देखील या ठिकाणी आलेली आहे. या शाळेच्या बसला देखील आता आपण पाहूया. लहान मुलांचा जीव धोक्यात घेऊन जर ही शाळेची गाडी जर बंद पडली तर कशा प्रकारे अं, मुलांना बाहेर काढण्या काढण्यात काढण्याचा प्रयत्न होईल, असा देखील या प्रश्न पडलेला आहे. बघा, आपण आता शाळेची बस आहे आणि या बसमध्ये अशा प्रकारचं या ठिकाणी पाणी तुडुंब भरल्यामुळं रस्त्यावर कोरड्या ठिकाणी अं, साप असतील किंवा अनेक हिंसक अं, जलचर प्राणी असतील हे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. बघितलं पाणी कशा प्रकारे बस या पाण्यातनं जात आहे. खर तर या स्थानिकांचा हा मूळ प्रश्न आहे. हा मूळ प्रश्न कधी अं, मार्गी लागेल याचीच वाट बघतायत.
बरोबर. आता ते केबल फुकट करून घेतली आपण, तर त्याचा असं समजा केबलसाठी दोन दोन हजार रुपये देतो असं डोक्यात ठेवा. हा आपण इमर्जन्सी फंड म्हणून यूज करणार आणि हा नाही आकारवाल्याचा संबंध नाही त्याला, पण मी फक्त सगळ्यांना आपल्याला एक काय होतंय, एकाने विरोध केला ना बाकी तिथं कधीच पैसे मध्ये येणार नाही. त्या लाईट म्हणा किंवा हे म्हणा. आणि कुठं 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 हा, कर सर, नाही तर नाही टाकायचं. हा, पूर्ण करा. सकाळचे मेसेज काय टाकलाय, जर बघता तर लाईट कधी थोडी साडेनऊ प्रत्येक वेळेस कारण कोण कोणत्या काय पैसे आम्हाला कारण ते हा, आणि कसं फक्त कुटुंबातच मुद्दा नाहीये, पैसे आपण रेडी पाहिजे. मी पैसे ऐका, हा, आणि ज्यांना कोणाला अडचण आहे पैसे त्यांनी त्यांच्याकडे जमा करा, मला अडचण नाही, माझ्याकडे पैसे जमा करून माणूस वेळ पण नाही. पण आणि शब्दाचा शब्दाचा गैरअर्थ कृपया करू नका. हे सगळ्यांच्या भल्यासाठी, माझ्या एकट्याच्या फायद्यासाठी नाही येते. आणि एवढं आहे बघा, पैशावरच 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 गणित चालवायचं असतं, हे एवढं लक्ष पण घातलं जातं.
हा मॅम, हा बोला ना मॅडम. हो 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 उद्या भरणार आहे मी, सांगितलं, बोला. उद्या उद्या. हो.
बोल ना. हा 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 इथं दुकान नाही का ते तिथून काय कर, थोडी जाड साईज तार असते ना कनेक्शनला.